आत्ताची सर्वात मोठी बातमी, मुंडेंचीही चौकशी होणार का? सगळ्यांचा मोठा सवाल. नेमकं घडलंय काय? व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणामुळे टार्गेट झालेल्या माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर ऑफिस ऑफ प्रॉफिटचेही आरोप झाले. दरम्यान, जनतेतून मोठ्या प्रमाणावर विरोध व्हायला लागल्यामुळे मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण आता ती चौकशी होणार असल्याचं वृत्त आहे. पण ही नेमकी चौकशी काय आहे, कुठे आणि कधी होणार याबाबत अजून काही जाणकारी नाही. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या तक्रारीनुसार 16 जून रोजी सकाळी साडेअकरा वाजता लोकायुक्तांसमोर धनंजय मुंडे यांची चौकशी होणार आहे. या सुनावणीला लोकायुक्तांनी राज्याचे मुख्य सचिव, कृषी व पदुम विभागाचे प्रधान सचिव आणि पोलीस महासंचालक यांनाही बोलावलं गेलं आहे. लोकायुक्त या सुनावणीत काय निकाल देतात? धनंजय मुंडे दोषी ठरतात का? त्यांना शिक्षा होईल का? याकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा दुरुपयोग करून निविदा प्रक्रियेत गैरव्यवहार केल्याची तक्रार अंजली दमानिया यांनी लोकायुक्तांकडे केली होती. त्यांच्या या तक्रारीची दखल लोकायुक्तांनी घेतली असून त्यानुसार धनंजय मुंडेंची आता लोकायुक्तांमार्फत चौकशी केली जाणार आहे.